नमस्कार मंडळी, आज ना मंडळी अशा वेगळ्या पद्धतीची किंवा वेगळ्या चवीची आपण फ्लावरची भाजी बनवलेली आहे. बघू शकताय मस्त दिसते, चवीला सुद्धा भन्नाट झाली होती. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. फ्लावर म्हणलं की काही जण नाक मुरडतात, पण अशी भाजी बनवून दिली तर परत परत मागून खातील आणि चवसुद्धा विसरणार नाही अशी भाजी आहे. बघू शकताय मस्त असा मसाला बनवून मी भाजी बनवलेली आहे. तर अशी कधीतरी वेगळी भाजी बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी इथं फ्लावर तोडून घेतलेले आहे आणि असे फुलं फुलंच घेतलेले आहे, मोठी मोठीच तोडून घेतलेली आहे आणि ते पाण्यात ठेवलेली आहे. तर आता हा अर्धा ते पाऊण किलोच्या जवळपास फ्लावर आहे. तर आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं, उकळीच्या स्टेपला आहे पाणी आणि आता त्याच्यामध्ये घ्यायचे आहे. तर स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळेस धुवून आपल्याला फ्लावर याच्यामध्ये घालायचे आहे. आता इथे एक टिप्स सांगते मी तुम्हाला. तर गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फ्लावर घातल्याच्या नंतर चवीनुसार मीठ आणि हळद टाकणार आहे याच्यामध्ये मी. तर फ्लावर पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर टाका हळद, कारण अगोदर जर टाकलं तर काळपट कलर किंवा लालवट कलर येतो पाण्याला आणि मग ते फ्लावरमध्ये व्यवस्थित उतरला जात नाही. तर शिजल्याच्या नंतर किंवा पूर्णपणे फ्लावर शिजून झाल्याच्या नंतर अशी पिवळसर कलर येतो, छान कलर येतो. याच्यासाठी हे एक टिप्स आहे. आणि उग्र वास येतो फ्लावरचा, तर ते येऊ नये म्हणून मी इथे एक टिप्स सांगणार आहे त्याच्यासाठी सुद्धा. तर बघू शकताय मस्त अशी फ्लावर शिजत असते वेळेस. आता आपण याच्यामध्ये लिंबू असतो का नाही आपलं, ते लिंबू कापायची, लिंबू याच्यामध्ये पिळून द्यायचा आहे, म्हणजे याच्याने उग्र वास येणार नाही, फ्लेवर छान येतो याचा, तर चवदार लागते भाजी थोडक्यात काय. तर आता याला कमीत कमी एक 3 ते 4 मिनटं आपल्याला असंच उकळत्या पाण्यात शिजवून घ्यायचं आहे म्हणू शकताय, किंवा उकळीच्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता बघू शकताय आपल्याला 90% आपला फ्लावर शिजला पाहिजे असं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर एक गाळण घेतलेली आहे, खाली भांडं ठेवलेलं आहे पाणी गळण्यासाठी आणि आता त्या चाळणीवर हे सगळं फ्लावर काढून द्यायची आहे. खालचं पाणी ओतून द्यायचं आहे लगेच आपल्याला, खालचं पाणी तसंच ठेवायचं नाही, त्याच्या वाफेनं आणखीन मऊ पडेल फ्लावर आपला. तर शक्यतो खालचं पाणी फेकून द्या आणि मग त्याच डब्यावर किंवा भांड्यावर चाळण ठेवा. तर आता इथं मी परत कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई गरम करायला ठेवल्याच्या नंतर याच्यामध्ये मी सर्वात अगोदर कांदा भाजून घेत आहे.
तर कांदा आपल्याला लालसर करायचा नाही भाजून, तर गॅस फास्ट करायचा आहे आणि डाग पडतात ना करपल्यासारखे असे, तसे डाग पडेपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच्याने फ्लेवर छान येतो. तर शक्यतो अशा पद्धतीचा कांदा भाजून घ्या. व्हिडिओमध्ये पुढं चालून तुम्हाला दिसेलच की मी कशा पद्धतीचा कांदा भाजून घेतलेला आहे. तेलाची धार सोडायची किंवा एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि याला मस्त असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असे काळपट डाग पडलेले आहेत आपल्या कांद्याला. आणि आता इथं आता याच्यामध्ये टॅमॅटो कापून घेतला होता मी, तर 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कापल्याच्या नंतर आपल्याला टॅमॅटो धुवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातला आंबटपणा जो असतो तो निघून जातो आणि चव छान लागते. असं धुवून घेतल्याच्या नंतर किंवा बिया काढून घेतल्याच्या नंतर आतल्या, तर बघू शकता याला पण मऊ पडेपर्यंत आपल्याला फास्ट गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे म्हणू शकताय. कांदा टॅमॅटो भाजून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. काश्मीरी किंवा बेडगी मिरची असते त्याला असं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, त्याच्याने चव छान लागते. दुसरी गोष्ट काय, याच्याने कलर खूप छान येतो. तर आता मिक्सरच्या जारमध्ये हे 2 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत भिजवून घेतलेल्या आपण. आणि आता याच्यामध्येच एक महत्त्वाची टिप्स सांगणार आहे या मसाल्यामध्ये, याच्याने आणखीन चव वाढते या भाजीची. तर इथं मी 1 ते 1.5 चमचा इतकं धने घेतलेले आहेत, अख्खे धने आहेत, न भाजता वाटून घ्यायचं आहे आपल्याला. व शिजते वेळेस याचा फ्लेवर खूप छान दरवळतो आणि चवसुद्धा भाजीला छान येते. तर आता याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा पद्धतीचं मी वाटून घेतलेलं आहे. परत आपल्याला कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता तेलाच्या पळीने तेल घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर तेलाच्या पळीने 2 ते 2.5 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि आता बारीक कांदा कापून घेतला होता, तर मोहरी तडतडायला लागली की मग याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा आहे आणि एकजीव करायचा आहे कांद्याला. आपल्याला कांद्याला कलर येऊ द्यायचा नाही शक्यतो. तर बघू शकताय इथं हलका मी फ्राय करून घेणार आहे कांदा, किंवा परतत राहायचा आहे 1 ते 1.5 मिनिटापर्यंत आपल्याला. तर 1 ते 1.5 मिनिटाच्या नंतर आपल्याला जे वाटून घेतलेला मसाला आहे ते टाकून घ्यायचं आहे. बघू शकता हलका कलर आलेला आहे, म्हणजे जास्त कलर येऊ द्यायचा नाही आपल्या कांद्याला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता हे परतून घ्यायचं आहे, मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. कमीत कमी याला तेल फुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे म्हणू शकताय.
बघू शकता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करा आत्ता, कारण हे टिपके हातावर उडू शकतात, मग भाजण्याची शक्यता असते. 4 ते 5 मिनिटापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं झाले की याला तेल सुटायला लागतं किंवा तेल फुटायला लागतं. तर आता या स्टेजला आपण
आता आपण याच्यामध्ये मसाले मिक्स करणार आहोत. आता सर्वात अगोदर मी पाव चमचा इतकी हळद घालून घेतलेली
आहे. आता फ्लावरमध्ये सुद्धा उकळवते वेळेस आपण हळद घालून घेतली होती. तर काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे ह्या मसाला डब्यातल्या चमच्याने 2 चमचे इतके. आणि तिखटप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता तिखटाचं प्रमाण. इथं मी झमझमीत केलेले आहे भाजी, म्हणून मी काळं तिखट असतं जे वर्षभराचा साठवणुकीचा मसाला त्याच्यामधला मी 1-2 चमचे याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता बघू शकता ह्या ठिकाणी आपलं पिवळं तिखट असतं किंवा लाल तिखट असतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. बाकीचा दुसरा कुठलाच मसाला मी वापरलेला नाही. आणि आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. तिथं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याची धार सोडायची आहे वरनं, किंवा एक अर्धी वाटीच्या जवळपास आपल्याला याच्यामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत किती पाणी लागलं मी तुम्हाला नंतर पुढं चालून सांगणारच आहे. तर आता सध्याला हे मसाले शिजवून घेण्यासाठी एक अर्धी वाटी तरी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. परत मी याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. मसाले सगळे शिजले पाहिजे, कच्चापणा त्याच्यामधला गेला पाहिजे म्हणून एक 2 ते 3 मिनिटासाठी मी या मसाल्यांना शिजवून घेत आहे वरती झाकण ठेवून. तर लवकर शिजतात आणि जेव्हा आपण फ्लावर मिक्स करतो याच्यामध्ये तेव्हा कच्चापणा जाणवणार नाही. आता 90% तर आपली फ्लावर अगोदरच शिजलेली आहे. बघू शकताय मस्त असा काश्मीरी मिरची पावडरने आणि त्या बेडगी मिरचीने मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला. आणि मसालासुद्धा आता शिजून झालेला आहे. बघू शकताय अप्रतिम वास येतो धन्याचा, ह्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान येतो हा मसाला शिजते वेळेस. आणि आता याच्यामध्ये फ्लावर आपण जे उकळत्या पाण्यामधून काढून घेतलेले आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एकजीव करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये लगेचच आपल्याला कोमट गरम पाणी केलेलं होतं ते 1 वाटी इतकं घालून घ्यायचं आहे. बघू शकताय मी 1 वाटी पाणी घालून घेत आहे. आता तुम्हाला कितपत पातळ करून घ्यायचं आहे भाजी त्याच्यावर अवलंबून आहे. तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमीच टाका, कारण फ्लावरला शिजते वेळेस परत पाणी सुटेल. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं बेतानेच टाका, कारण आपण फ्लावर उकळून घेते वेळेस तेव्हा पण मीठ टाकलेलं होतं. तर बघू शकता इथं मीठ घालून घेतलेलं आहे. आता परत एकजीव करून घ्यायचा आहे आणि वरती झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. परत गॅस बंद करायचा आहे आणि आता आपलं फ्लावर शिजून रेडी आहे. बघू शकताय तुम्ही एक 2 ते 3 मिनटं शिजल्याच्या नंतर फ्लावर मस्तपैकी शिजली जाईल आणि जास्त वेळ पण शिजवून घेऊ नका, कारण खूपच फ्लावर शिजली की असं चिकट चिकट भाजी होते. त्याच्यामध्ये एकदम लास्टला अशी 2 ते 2.5 चमचे मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. परत एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता बघू शकताय सर्वात लास्टला टाकलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट. गॅसचं फ्लेम आता आपण बंद करून घेणार आहोत आणि वरती झाकण ठेवून असंच वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला बंद गॅस करून. फ्लावर आता रेडी आहे आपली. तर आता वरती झाकण ठेवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.